सत्ताधाऱ्यांना इच्छा नव्हती या निवडणुका घ्यायची, कारण की शिवला घरला बोलवले की काम होते. आता निवडून आल्यावर नगराध्यक्ष, नगरसेवक हे काम करणार आहेत, कारभार ते करणार आहेत. आता कमिशनरला आणि जिल्हा परिषद शिवला घरी बोलवलं, सह्या कर म्हणलं की सह्या होतात, अशा अवस्था आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना ही निवडणूक नकोच होती. परंतु मी म्हटलं तसं आपलं नशीब आहे आणि म्हणून या निवडणुकीला आम्ही जिल्ह्यामध्ये सामोरा जातोय. जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाडमध्ये आम्ही आघाडी म्हणून ही निवडणूक लढवतोय. सीट वाटपाच्या चर्चा आमच्या चालू आहेत, काही ठिकाणी अंतिम झालेत, काही ठिकाणी किरकोळ माझा तुझा असा या ठिकाणी चालू आहे, तेही आमचं दोन तीन दिवसात मिटून जाईल. आणि जिथं पक्षीय चिन्हावर आम्हाला निवडणुका लढवता येतील तिथं पक्षीय चिन्हावर लढू, जिथं आघाडी करून आम्हाला निवडणुका लढवता येतील तिथं आघाडी म्हणून आम्ही या निवडणुका लढवू. परंतु खासदार साहेबांच्या बरोबर, शेट्टी साहेबांच्यावर माझ्या दोन तीन बैठका यापूर्वी झाल्या आणि आम्ही एकूणच या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सगळ्या निवडणुकीमध्ये एकत्र राहण्याची भूमिका आम्ही स्वीकारलेली आहे आणि म्हणून नगरपालिकेची सुरुवात आता झालेली आहे आणि त्यातून आता उमेदवार देणं, नगराध्यक्षाचे उमेदवार निश्चित करणं, अनिल पृथ्वीराज यादव आहेत, अनिल यादव आहेत, शिरोळमध्ये आम्ही ताकदीनं सगळ्यांच्या सहकार्यानं निवडणूक तिथं लढवणार आहोत. कुरुंदवाडमध्येही आपण गेले दहा पंधरा वर्ष निवडणूक लढवतोच. जयसिंगपूरमध्ये शेट्टी साहेब म्हणले तसं मागच्या वेळी क्रांती या जयसिंगपूरकरांनी केलेली आहे, आत्ता सुद्धा म्हणजे बिन आवाजाचा बॉम्ब फुटणार आहे, काय अडचण नाही. ते निश्चितपणे लोकांच्या मनामध्ये खतखत ही निश्चितपणे आहे. आणि म्हणून एकूणच जे कारभार महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे, आता मी परवा म्हटलं तसं या मंत्र्यांचे ॲफिडेविट ज्यावेळी दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला ज्यावेळी हे ॲफिडेविट सबमिट करतील निवडणुकीला उभारायला, त्यावेळी प्रत्येकाची प्रॉपर्टी हजार पटीनं वाढलेली दिसेल. कारण की आता भूखंड दररोज एक भूखंड यायला लागला बघा. तिथं जैन बोर्डिंगचं मुरली मोहोळांचा विषय आला, परवा अजितदादांचा विषय समोर आला, तोपर्यंत प्रताप सरनाईकांनी कुठं तर मुंबईत दोनशे कोटीची जागा घेतली म्हणून. म्हणजे आता जागा शिल्लक राहते का नाही काळजी आहे. आता असं आम्हाला आव्हान करायला लागतंय की आपापल्या जमिनी, शेत जमिनी दर आठवड्याला सात बारा काढून ठेवा, नाही तर कवा कुठल्या मंत्र्याचा पोरगा येऊन सरकारी जमीन घेत असतील तर तुमची आमची घ्यायला काय अवघड आहे. त्यामुळे प्रत्येकानं आता आठवड्याला महाराष्ट्रात सात बारा काढ, आता ऑनलाईन आहे, त्यामुळे ऑनलाईन निदान बघून तरी ठेवा, बाबा हाय माझ्या नावावर नव्हं, नाही तर आणि कुठल्या तर मंत्र्याच्या पोरानं नावावर करायला नको. शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाड नगरपालिका नगर परिषदच्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आणि शेतकरी संघटना मिळून ताकदीनं लढवणार आहोत.
काही ठिकाणी पक्षावर च्या चिन्हावर लढवल्या जातील, काही ठिकाणी आघाडी म्हणून लढवल्या जातील. प्राथमिक बैठका आमच्या सर्व पक्षांच्या झालेल्या आहेत. उमेदवारी वाटपाचा अंतिम टप्प्यात आलेला आहे. नगराध्यक्षाचे नावं देखील अंतिम टप्प्यात आलेले आहेत. पुढच्या एक तीन चार दिवसामध्ये सोळा तारखेपर्यंत फॉर्म भरायची मुदत आहे, त्या तोपर्यंत आमचे तिन्ही शहरातले पॅनल जाहीर होतील. लोकांनी देखील आम्हाला सहकार्य करावं आणि एकदा विश्वास टाकून बघावा. जयसिंगपूरला जे नियोजनबद्ध प्लॅनिंग त्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी केलं, परंतु पुढच्या काळामध्ये ते नियोजन राहिलं नाही आणि म्हणून पुन्हा एकदा तो काळ चांगला आणून देण्याचं स्वप्न आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करू ही ग्वाही देतो.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.